सर्वांचं कर्म स्ट्रॉंग व्हावं, सर्वांचं प्रारब्ध बळकट व्हावं, यासाठी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी एक छोटंसं हवन करण्याचा आपण एक प्रयत्न करतोय. शनी म्हणजे काही साधा ग्रह नाही, कडक टीचर येतो आणि तो अनुभव देऊन शिकवणार आहे.
ओम शं शनैश्चराय नमः.
अन्यक्षेत्रे कृतम पापम तीर्थक्षेत्रे विनश्यति, तीर्थक्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो भविष्य. धडधड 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 चाललंय हृदयाचं, ते आपलं त्या मूर्त्यांपर्यंत पोहोचतंय अशी मनात भावना करायची आहे. तर अश्वत्थ मारुती पूजन म्हणजे काय की ज्या पिंपळाच्या झाडाजवळ त्याच्या मुळींच्या आवारामध्ये पिंपळाच्या मुळ्या अशा त्या पसरलेल्या आहेत आणि खरं तर हा मारुती इथे पाहिजे होता, म्हणजे त्या बाजूने, <clears throat> पण यांनी आता लावून दिलाय तो, तर तो दक्षिणमुखी मारुती झाला असता, अजून पॉवरफुल झाला असता, त्या साईडला असता तो, पण ठीक आहे, चला काय हरकत नाही, इथे आहे. त्या पिंपळाला टेकून त्याची पाठ पाहिजे तर तो झाला पॉवरफुल अजून. तर अश्वत्थावर पिंपळाच्या झाडावर ऑलरेडीच ब्रह्मराक्षस असतो, तिथे ब्रह्मराक्षस असतो, पण ज्याची कॅपॅसिटी त्यालाच दिसतो तो, <laughs> कोणालाही दिसत नाही. त्याच्याजवळ जर कधी तो असेल हनुमंत, तर म्हणजे 1 आणि 1 11 नाही होत, 1001 होऊन जातं. आपल्याला वाटतं 1 आणि 1 2 होतं, तर तसं नसतं ते, तिथे गुणिले लागून जातात, गुणिले, असं एवढं पावर होऊन जातं. आपल्याला एक शनीचा अभिषेक करायचा आहे, शनीचा एक आपल्याला आवाहन करायचं आहे, शनीचं हवन करायचं आहे. कालपुरुषाच्या कुंडलीत म्हणजे कोणाच्याही कुंडलीमध्ये दशम स्थानामध्ये कर्म असतं, कर्म कर्म माणसाची ओळख असते आणि ते कर्म ऐन कैन प्रकारे तुमच्याकडनं स्ट्रिक्टली चांगलं करून घ्यायची कॅपॅसिटी शनीमध्ये असते. कारण सगळी दुनिया साडेसातीला घाबरते. ती साडेसाती म्हणजे काही वाईट नसतं, तुम्हाला फक्त रियालिटी दाखवते. रियालिटी कोण तुमचं आहे, कोण आपलं आहे, कोण परकं आहे, आरोग्य तुमचं किती स्ट्रॉंग आहे, तुमचं फायनान्शियल किती स्ट्रॉंग आहे, तुम्ही डिपेंड किती कोणावर आहात, हे शनी दाखवतो. शनी म्हणजे काही साधा ग्रह नाही, कडक टीचर येतो आणि तो अनुभव देऊन शिकवणार आहे. अन्यक्षेत्रे कृतम पापम तीर्थक्षेत्रे विनश्यति, तीर्थक्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो भविष्यति. अन्य क्षेत्रावर पाप केलं आणि तीर्थक्षेत्रावर जाऊन जर कधी पुण्य केलं तर बरं होतं, पण तीर्थक्षेत्रावर जर कधी पाप केलं तर त्याचा वज्रलेप होतो. वज्रलेप म्हणजे माती लावली अंगाला, सुकवली, परत लावली, परत सुकवली, असा लेप तयार होत जातो. जसं शेंदूर जर कधी काढलाच नाही मारुतीचा, लावतच गेलो लावतच गेलो लावतच गेलो, त्याचे डोळे काही दिवसांनी दिसणार नाही. तसा तो पापाचा वज्रलेप तोडण्याचं काम तीर्थक्षेत्र करत असतं. ते तीर्थक्षेत्र, सगळे तीर्थ आपल्या समुद्रात येऊन मिळतात. त्या तीर्थक्षेत्रावर इतक्या छान सुंदर तीर्थ अश्वत्थ, मारुती, समुद्रेश्वर या सर्व तीर्थक्षेत्रावर आपण अभिषेक करतोय, या तीर्थक्षेत्रावर आपण हवन करतोय, म्हणजे डायरेक्ट ते मुखात आहे, मुखात. सर्वांचं कर्म स्ट्रॉंग व्हावं, सर्वांचं प्रारब्ध बळकट व्हावं, यासाठी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी एक छोटंसं हवन करण्याचा आपण एक प्रयत्न करतोय. मनाला वेळ कळत नाही, ब्रह्मांडात वेळ नसते, पृथ्वीवर वेळ असते, ब्रह्मांडात वेळ नसते. त्यामुळे आपल्याला या वेळेत मन स्थिर ठेवायचं, मन वेळेच्या पुढे गेलं पाहिजे, मन जे आहे ते वेळेला जिंकलं पाहिजे. त्यामुळे आत्ता जो काही क्षण आहे तो अंतरिक्षात आपण ब्रह्मांडात घालवतोय. सगळीकडे ब्रह्मांडात काय काळाच रंग आहे सगळीकडे, त्यामुळे शनीची सत्ता ही सगळीकडेच आहे, कुठेही तो बाहेर गेलेला नाहीये.
यजमानः शुभासने उपविश्य धूपौ दीपौ प्रज्वाल्य नेत्राभ्यां मधुभूतवर्षाचर्यं अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतो विवाय स्मरेत् पुण्डरीकाक्षं स्वायभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः पुंडरीकाक्ष पुनातु पुंडरीकाक्ष पुनातु पुंडरीकाक्ष पुनातु. आचम्य हात पुढे करा आणि केशवाय स्मरणं केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. पाञ्चजन्याय विद्महे पवमानाय धीमहि तन्नो शङ्खः प्रचोदयात्. वैनतेजाय विद्महे सुरक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात्. शङ्खचण्डिकाभ्यां नमो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. गणपति आवाहन.
ॐ मां ह्रीं क्रूं यं रं लं वं क्षं सं सं हूं ऊं क्षं सं हं सः ह्रीं ॐ आं ह्रीं क्रूं आसां पात्रस्थमूर्तीनां नानाविधरत्नानां जीवाय सदाः. ॐ मां ह्रीं क्रूं यं रं लं वं क्षं सं सं हूं ऊं क्षं सं हं सः ह्रीं ॐ आं ह्रीं क्रूं आसां पात्रस्थमूर्तीनां सर्वेन्द्रियाणि वाङ्मनात्मक चक्षुः श्रोत्र जिह्वा घ्राण पाणि पाद पायोपस्थानि इहैवागत्य सुखान् चिरं तिष्ठन्तु स्वाहा.
हरिः ओम. अद्भ्यः समृतः पृथ्वीरसाक्षि विश्वकर्मणः समवतताग्रे तस्य त्वष्टा वेधाधरूपमेतन्मतस्य देवमाजानमग्रे वेदाहमेदं मृगं अन्तमत्यवडन्तमसाप्रततमेव भवति प्रजापतिशर्तिर्भयन्तर्जायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परिपश्यन्ति धीरातस्मिन् तस्मिन् भुवनानि विश्वा. सूर्याय स्वाहा. ओम सूर्याय स्वाहा. ओम सूर्याय स्वाहा.
ओम सोमान ओम इमं देवास पद्मकुं सूदुमते चित्राय ज्येष्ठाय मध्ये ज्ञानराज इंद्रसेन्द्रियाय इमाम मुख्य पुत्रमसे विषय राज सोमस्माकं ब्राह्मणानां ओम सोमाय नमः स्वाहा. ओम सोमाय नमः स्वाहा बोलायचं आहे. मी नमः म्हटलं तुम्ही स्वाहा बोलायचं. स्वाहा म्हणून आहुती टाकायची. मुर्गी मुद्रेने आहुती टाकली तरच ती ग्राह्य धरली जाईल. ओम सोमाय नमः. ओम सोमाय नमः. ओम सोमाय नमः. ओम भौमाय नमः. ओम भौमाय नमः. ओम भौमाय नमः. ओम भौमाय नमः. ओम बुधाय नमः. ओम बुधाय नमः. ओम बुधाय नमः. ओम बुधाय नमः. ओम बृहस्पतये नमः. ओम बृहस्पतये नमः. ओम बृहस्पतये नमः. ओम बृहस्पतये नमः. ओम भार्गवाय नमः. ओम भार्गवाय नमः. ओम भार्गवाय नमः. ओम भार्गवाय नमः. ओम शनीश्वराय नमः. ओम शनीश्वराय नमः. ओम शनीश्वराय नमः. ओम शनीश्वराय नमः. थोडं थोडं टाका, एका एका कोपऱ्याला टाका, अगदी थोडं थोडं टाका. ओम राहवे नमः. ओम राहवे नमः. ओम राहवे नमः.
आपण ज्याप्रमाणे शनिदेवाचं आवाहन केलं, हवन केलं, त्याचप्रमाणे त्यांना आता विसर्जन केलंय. त्यामुळे आता नमस्कार करायचा आहे आणि उठायचं आहे. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि.